हां, बोला बोला.
दादा, काय सांगाल, आज पदभार स्वीकारलाय भाजपचा, आठ नगरपालिकावर आज वर वर्चस्व आहे, झेंडा फडकलाय.
भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षा असो नेहाताई काकडे यांनी आत्ताच पदग्रहण केलेलं आहे. आपल्या सर्वांसाठीच हा अतिशय अभिमानाचा दिवस आहे, क्षण आहे. धाराशिवच्या नगर परिषदेची खूप मोठी अशी परंपरा आहे आणि अतिशय ताकदीने आपल्या शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी सर्व नगरसेवक कटिबद्ध आहेत. सर्व पक्षाच्या नगरसेवकांना आत्ताच मी शुभेच्छा दिल्या आणि सगळ्यांना विनंती केली आहे की शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सगळ्यांनी एकमेकाला साथ द्यावी आणि कुठेही अडचण आली तर आम्ही त्यांच्याबरोबर आहोत, हाही विश्वास त्यांना दिलेला आहे. आपल्या धाराशिव शहराच्या ज्या अडचणी आहेत त्या दूर करण्याच्या अनुषंगाने शंभर दिवसाचा एक पहिला कार्यक्रम जसं आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी राज्य सरकारच्या बाबतीमध्ये केलेला आहे, त्याच पद्धतीने आपल्या नगरपरिषदेच्या बाबतीत देखील शंभर दिवसाचा एक कार्यक्रम आम्ही ठरवतोय आणि एक आठवड्याच्या आतमध्ये त्याचं स्वरूप जे आहे ते आपल्यासमोर मांडलं जाईल आणि अगदी असंच आपल्या जिल्ह्यातल्या प्रत्येक नर नगरपरिषदेमध्ये करण्याचा आमचा मानस आहे. महायुतीला आठही नगरपरिषदेच्या माध्यमातून जनतेची सेवा, धाराशिव जिल्ह्याची सेवा करण्याची संधी मिळालेली आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही प्राधान्याने काही मुद्दे घेऊन त्याच्यावरती काम करणार आहोत. आपल्या सर्वांचं देखील मला अभिनंदन आज करायचं आहे आणि आपल्यालाही विनंती करायची आहे की सकारात्मकतेने आपल्या शहराच्या विकासासाठी आपण देखील आपला जो महत्त्वाचा सहभाग आहे तो जरूर करावा.